आवडी चॅनेलवरून नेहमीप्रमाणे आज देखील सर्वांना नमस्कार. हे पहा, कालच आपण खोडवा ऊस तुटून गेल्यानंतर पालाकुट्टी केलेली आहे. पालाकुट्टी करण्याची मशीन हे वेगळे असते. सगळ्या मशीनी वेगवेगळ्या आहेत. अहो, जिथं आपली पाची बोटं सारखी नाही तिथं बाकीचंच काय धरून बसलाय. ठीक आहे. तर या पालाकुट्टी मशीनच्या याच्यामध्ये ते मशीन हवेवर आतनं हे करत असते, त्यामुळं पाला असा ओढून घेते आणि त्याचा कुट्टा करून टाकते. आणि काय होतं, जे काय भोंड्यामध्ये जो काय खो खो खोंबारा राहिलेला आहे, ऊस राहिलेला आहे, याच्याकडे ते काय क- करत नाही. तर असे जागोजागी तुम्हाला जे चढ दिसतात ते चढ म्हणजेच खोडवं तुटून गेल्यालं मुळकांड म्हणूया आपण. तर अशा प्रकारचं याचा कुट्टा होत नाही. यासाठी कुट्ट्यासाठी खुट्टा मारून घ्यावा लागतो. म्हणजे शेतकऱ्याला किती खुट्टं मारून घ्यावी लागतात बघा. सहजासहजी पिकाची मेहनत रान तयार होत नाही. तर आज आपल्या शेजारचेच महादेव मुडे हे देखील मोठे टाक ट्रॅक्टर व्यावसायिक आहेत. यांच्याकडे देखील रोटर, नांगरट, नांगर, शिवाय खत ओढणीसाठी ट्रेलर आणि इतर साधनं देखील आहेत. ते देखील माफक दरात शेतीच्या कामकाज करून देतात. आपण त्यांचीही ओळख करून घेऊया. तोपर्यंत हे कामकाज तुम्हाला मी दाखवतो. आता तुमच्या लक्षात आला असेल हा फरक. कुट्ट्याच्या वेळेला कुट्टा मशीननं भोंड्याला अजिबात धक्का लावलेला नाही आहे, तसा चढ उतार तुम्हाला दिसून येतो. ऊसाचे ठोंबे तसेच दिसून येतात. पण हे जर का पाहिलं रोटरचं कामकाज, तर हे असं मुळकांड तुम्हाला काढून दिसलेलं दिसेल आणि ते मुळासकट निघाल्यामुळं वाळलं जातं. आता याच्यामध्ये आपणाला खात ओढायचं आहे. खात ओढल्यानंतर पुन्हा नांगरट करायचे आहे. खोल नांगरट करावी लागणार आहे. नांगरटीमुळं काय होणार आहे तर वरील विस्कटलेलं खात हे खाली जातं, म्हणजे खालची बाजू वर येते, वरची बाजू खाली जाते आणि एक प्रकारे हे वरचं पालापाचोळा खत अधिक कुजण्यास आणि जमिनीत मिसळण्यास मदत होते आणि शेताचं शेत हे भुसभुशीत होतं, हवा खेळती राहते, पाणी जिरलं जातं. ओके, आपण त्यांची ओळख करून घेऊया.
आपण ट्रॅक्टर मालकांच्याकडून माहिती घेऊया. हा ठीक आहे, सांगा आपली माहिती.
माझे नाव महादेव रावसाहेब मुळे, राहणार रोजावाडी. बोला, तुम्हाला काय माहिती पाहिजे सर?
अहो सगळे सांगा, तुमच्याकडे कोणकोणते अवजार आहेत वगैरे.
अवजार काय सर्व सर्व अवजार आहेत आपल्याकडे.
तरी पण सर्व म्हणजे कुठली?
रोटर, पलटी, फरूट, लेझर एवढे अवजार आहेत आपल्याकडे.
हां ठीक आहे. मग आमच्या शेतकऱ्यांच्यासाठी माफक दरामध्ये काम करून देणार का?
करतोच की पहिल्यापासून.
ओके ठीक आहे. आपला फोन नंबर सांगा मोठ्यानं,
शहाण्णव शहाण्णव पासष्ट पंच्याहत्तर एकसष्ट डबल झिरो.
अजून एकदा सांगा.
शहाण्णव पासष्ट पंच्याहत्तर एकसष्ट डबल झिरो.
ओके. हे पहा, हे देखील ट्रॅक्टर मालक ह्यांच्या हाताखाली देखील एक दोन ड्रायव्हर आहेत. त्यांचे एकूण चार ट्रॅक्टर आहेत, उसाच्या ट्रॉल्या आहेत. शिवाय खत ओढणीसाठी सप्लायर्स म्हणून वीट, वाळू ह्यासाठी देखील यांच्या ट्रॉल्या आहेत. आणि माफक दरामध्ये असल्यामुळं बऱ्याच लोकांची मागणी त्यांच्या ह्या अवजारांसाठी असते. शेतकऱ्याचं कुठल्याही प्रकारचं नुकसान होणार नाही अशा पद्धतीनं त्यांचं कामकाज असतं. आपण आता थोडक्यात त्यांची माहिती घेतलेली आहे. नंबर त्यांना तुम्हाला सांगितलेला आहे. गेल्या दोन वर्षापूर्वी ज्यावेळेला मी हे शेत माझ्या ताब्यात घेतलं त्यावेळेला माझ्या ह्या शेताची, ह्या रानाची संपूर्ण मेहनत त्यांनी करून दिली आणि खत ओढणी देखील त्यांनीच करून, संपूर्ण मेहनत म्हणजे तुमच्या लक्षात आला असेल. तर आता जी मेहनत आहे हीच मेहनत, शिवाय खत ओढून बा माझं खत ओढलं, शिवाय बाहेरची मला तिने आणून दिली. म्हणजे फक्त त्यांचा जो काही मोबदला आहे तो जर का आपण व्यवस्थित दिला तर ते सगळ्या प्रकारचं कामकाज करतात. ते शेतकऱ्यांच्या सेवेसाठीच कामाला तत्पर असतात. त्यांच्यातीलच एक गजानन मुळे म्हणून हा त्यांचा सहकारी, तो देखील प्रत्येक अवजारामध्ये व्यवसायामध्ये ट्रेंड आहे. तो अनमॅरिड आहे, शिकलेला आहे, ट्रॅक्टरचा व्यवसाय चांगल्या प्रकारे करतो, शेतातील कामं चांगल्या प्रकारे करतो, पण अजून त्याचं लग्न झालेलं नाही. आता लिंगायत समाजाचे हे लोक असल्यामुळं लिंगायत समाजातील मुलींनी त्याकडे लक्ष द्यावं आणि हे कष्टकरी जे काय आहेत कलाकार यांना आपलं आपलं करावं, हेच आवडी चॅनेलच्या वतीनं माझी विनंती आहे. जर का कुठल्या कामासाठी आता खत ओढणीसाठी वगैरे तो येणार आहे तेव्हा त्याची मुलाखत होईलच, तरी पण ॲडव्हान्समध्ये माळी समाजातील, लिंगायत समाजातील मुली या मुलासाठी पालकांनी विचार करावा. गरीबों का सोना कष्ट करता है, कमा के खाता है. ठीक आहे, मुलींनी आपला हट्ट थोडा बाजूला ठेवावा, मुलांनी व तिच्या त्यांच्या वडिलांनी देखील आपलं माग अपेक्षा जरा कमी कराव्यात आणि मुलींची योग्य वयात लग्न लावून द्यावीत, हीच आवडी चॅनेलतर्फे सर्वांना विनंती आहे. हे पहा, पाठीमागं बोरचं कामकाज करायला आलेला ह्योच नवरा पाहिजे म्हणून सचिन पवार. अहो मुलं कलाकार हो, नोकरीच लागली म्हणजे लई सुधारणा होते असं नाही हो. काय आम्ही देखील कष्टातूनच आलेलो आहे, नोकरीमुळे आमची प्रगती झाली असं नाही. प्रगती कशामुळे होती? दोघांच्यात एक विचार राहिला, निर्व्यसनी राहिलं, प्रामाणिक राहिलं आणि एकमेकाच्या समजुतीनं, एकमेकाच्या विचारानं जर प्रपंच केला तर आपल्या प्रपंचाची प्रगती होती. पहा, लांबूनच तुम्हाला मी ह्या रोटरचं कामकाज दाखवत आहे. अशा प्रकारे जवळजवळ एक फूट भर माती उकरून टाकली जाते. जेवढा खोड खोड आहे तो मुळासकट निघतो, वर उलटून पडतो, वाळला जातो आणि गरीब लोक काय करतात, जळण्यासाठी तो वेचून नेतात. म्हणजे शेतकऱ्याच्या प्रत्येक पार्टचं सर्वांना उपयोग होतो. हा, आता पहा, या ठिकाणी बोर आहे, खांब आहे, तर ह्या ठिकाणी ते जपून घेतात. मागं पुढं कुठल्याही प्रकारचं शेतकऱ्याचं नुकसान होणार नाही. हो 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 बरं बघा, ठीक आहे. अशा प्रकारे कुठेही जास्त जागा राहणार नाही अशा पद्धतीने त्या बोरजवळून देखील त्यांनी हा रोटर आपला फिरवून घेतलेला आहे. मी त्यांना धन्यवाद देतो. या लोकांना चांगल्या प्रकारची मागणी असते. सर्व शेतकरी बांधवांना इकडे तिकडे शोधण्यापेक्षा माहीत नसल्यास आवडी चॅनेल सबस्क्राईब करा, आवश्यक बाबींचे फोन नंबर घ्या आणि तुमचं कामकाज करून घ्या. आता ह्या रोटरनंतर थोडी जमीन आपली भुसभुशीत झालेली आहे, पाय थोडे घुसले जातात. पाऊस पडल्यानंतर पाणी चांगल्या प्रकारे मुरलं जातं. खत ओढून झाल्यानंतर नांगरट घेऊ, नांगरटीनं वरचं खत खाली जाईल, खालचं व भाग वर येईल, हवा खेळती राहील आणि आपण केळीचा बेवड ह्या ठिकाणी करणार आहोत. वांग्याच्या बेवडचा ऊस तुम्हाला दिसत आहे. ओके, सर्वांना गुड डे.